ज्यावेळी पहिल्यांदाच नवी मुंबईमध्ये आल्यानंतर त्यांचं स्वागत करताना आम्हाला माझं स्वागत न करता या नवी मुंबईमधल्या असणाऱ्या समस्या महापालिकेच्या आणि सिडकोच्यावर आपण एक मोर केला, आपण प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करू. सरकारच्या माध्यमातून अनेक नेत्यांनी आपापल्या परीने राहिला, तो कधी अंमलात आलाच नाही आणि म्हणूनच हा आम्ही आवाज उठवण्याचा ठरवलेला आहे. 4-5 दिवसापूर्वी पावसाळी अधिवेशन झालं, त्याच्यामध्ये शशिकांत शिंदे साहेबांनी आवाज उठवला, पण उत्तर देताना कुठलाही मंत्री, कुठलाही आमदार पुढे येत नाही सत्ताधारी. याचं कारण काय हे आमच्यासारख्याला म्हणजे प्रश्न पडणार आहे. कारण ज्या नवी मुंबईमध्ये प्रकल्पग्रस्तांच्या मतावर आपलं राज्य आम्ही निवडून येण्याचं काम करण्याचं केलं फक्त, पण याच प्रकल्पग्रस्तांच्या नोकऱ्या असतील, त्यांची घरं असतील, 12.5% देतो पण त्या कागदावर 12.5% नाही, त्याच्यामध्ये पण कमतरता केली. हे सिडकोला आम्ही विचारायला गेल्यानंतर ते सांगतात तुम्हाला रोड दिला, गार्डन दिला, पण हे देत असताना ज्यावेळी नवी मुंबई विकासात जमिनी घेतल्यानंतर ज्यावेळी एखादी सिटी डेव्हलप करत असते त्यावेळी रोड, गार्डन, तलाव या सुविधा देऊनच लोकांना बिल्डर असेल त्याला प्लॉट देतात. पण प्रकल्पग्रस्तांच्या जमीन काडीमोल मोलाने घेतल्या आणि त्यांनाच जेव्हा प्लॉट दिलं ते 12.5% पूर्ण न देता त्याच्यामध्ये पण कटौती केली. हा प्रश्न कधी सुटणार आहे? कधी कधी असं वाटतं की एखादं निवडणूक आली का घोषणाला सुरुवात होते. आपण बघितलं असेल मागच्या वेळी ना आता पण तेच होत चाललंय. अनेक ठिकाणी पोस्टर लागतात, तुम्हाला एवढे FSI, तुम्हाला प्रकल्पग्रस्तांची घरं, पण ज्या GR निघतो त्याच्यामध्ये अनेक त्रुटी असतात, त्या सांगण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो, पण ते ऐकण्याच्या मनस्थितीत नसतात. मग घोषणा करून चालेल का? किती वर्ष हे प्रकल्पग्रस्तांना त्रास देणार आहे?
नवी मुंबईमध्ये कॉस्मोपॉलिटन सिटी असल्यामुळे अनेक जाती धर्माची लोक इथं आली, नोकरीच्या धंदा किंवा धंद्याच्या हिशोबाने त्यांनी आपलं घर बांधलं आणि घर बांधत असताना सिडकोच्या प्रमाणे त्यांनी घर घेतलं.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने अध्यक्ष शशिकांत शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली सिडको आणि महापालिकेवर मोर्चाचा उद्देश आहे की अनेक वर्षापासून गरजेपोटी बांधलेली घरं अद्यापर्यंत अधिकृत होत नाही. त्याच्यावर GR येते, पण त्या GR वर अनेक त्रुटी आहेत. त्याच्यावर सरकारला आम्ही त्याच्यावर सांगितलेले या त्रुटीमध्ये जे बदल करा आणि जेणेकरून सामान्य शेतकऱ्यांना जे जमिनी गेलेल्या आहेत, खास करून प्रकल्पग्रस्तांना, त्यांना त्याचा फायदा होईल. आताच आपण बघितलं असेल की माथाडी कॉलनीतली रहिवासी असतील किंवा अनेक जाती धर्माची लोक असतील, त्यांना ज्या नोटिसा आलेल्या आहेत त्याच्यावर जे कारवाई करणार आहे महापालिका, त्या संदर्भात आमचा हा मोर्चा आहे. आणि मोर्चामध्ये आम्ही सर्वजण म्हणजे त्याच्यामध्ये प्रकल्पग्रस्त असतील किंवा माथाडे असतील किंवा अनेक जाती धर्माचे लोक असतील ज्यांची घरं आहेत त्यांच्यामध्ये सामील होण्यासाठी आम्ही सर्वांना आवाहन केलेलं आहे.
पाटील साहेब, दोन विषय आहे की एक तर जे नोटीस आलेले आहेत त्या अगोदर गरजेपोटीच्या कायमस्वरूपी बांधकामाच्या आहेत आणि जे माथाडी कामगारांना आले किंवा LIGच्या लोकांना आलेले आहेत त्या कुटुंब विस्तारापोटीच्या बांधलेल्या घरासाठी आलेल्या आहेत. तर या दोन गोष्टी तुम्ही क्लब करून कशा पद्धतीने शासनाच्या समोर मांडण्यासाठी तुम्ही तयार आहात?
नाही, तेच आता तुम्ही त्याचं उत्तर सांगितलं की ज्या गरजेपोटी आम्ही कुठल्या याच्यावर सांगतो का, ज्यावेळी आमच्या जमिनी घेतल्या होत्या तेव्हा आमच्या आई वडील होते, आज आमची मुलं झाली, मग एक बाजूला घर बांधलेलं आहे आणि ते घर बांधत असताना तो एक आमचा गरजेपोटी बांधलेला घर आहे, मग तो कायमस्वरूपी करण्यात यावा. त्याच धर्तीवर म्हणजे त्याच्यावरती घर असून त्याची ती जागा पण आमच्या नावावर असावायला पाहिजे. आज सिडको काय करते, आम्हाला एखादं घर देताना आमची ती जागा आमच्याकडे राहत नाही, फक्त 99 वर्षाचा करार राहतो, मग ती जागा आमच्या नावावर असली पाहिजे, असा एक आम्ही शासनाला हे केलेलं आहे. <coughs> दुसरी गोष्ट, माथाड्यांच्या बाबतीत किंवा LIG बाबतीत जे तोच प्रश्न आहे, म्हणजे त्यांना सिडकोने दिलेली घरं आणि त्याच्यावरती केलेलं बांधकाम म्हणजे ते एक प्रकारे गरजेपोटीच बांधलेले आहे. त्यांची मुलं मोठी झाली आणि त्यांना हे केलं. आम्ही त्यांना तेच सांगतो की याच्यावर तुम्हाला जर एकतर त्याच्यावर तुम्ही जसं आता मगाशी तुमच्याच पत्रकारामधून आला काय अनेक ठिकाणी बॅनर लागलेले, 4 FSI केले, सर्व एकत्र क्लब झाले, तर त्याच्यावर 4 FSI देऊ. आम्ही पण तेच सांगतो, जर आमचं तुम्हाला तुमच्यापेक्षा जास्त काय केलं असेल याच्यातनं काय मार्ग काढता येते FSIच्या बाबतीत किंवा काय आर्थिकदृष्ट्या याच्यावर काय मार्ग काढता येईल आणि ते कायदेशीर करा, हा आमचा मेन मुद्दा आहे.
साहेब, कुठेतरी दोन्ही आमदार नवी मुंबईत आहेत ते कुठेतरी फेल ठरत आहात म्हणून तुम्हाला आज रस्ता उतरावं लागतंय या संदर्भात.
मला खऱ्या अर्थाने आपल्या माध्यमातून सांगायचं आहे की मला याच्यातनं कुठलं राजकारण करायचं नाही. हा प्रश्न जनतेनेच किंवा स्वतःने त्यांना तो विचारावा, कारण अनेक वर्ष गाववाले बोलतात की आमचा प्रश्न सुटला नाही, अनेक वर्ष LIG मध्ये राहणारे लोक आमचा प्रश्न सुटला नाही. मग याच्यावरनं काय ते तुम्हीच समजा.
संदीप नाईक जे तुमचे उमेदवार होते विधानसभेला गत निवडणुकीमध्ये, ते या मोर्चामध्ये सामील होणार आहेत?
नाही, म्हणजे संदीप नाईक हे कुठे आहेत हे अद्याप आम्हालाच माहिती नाही.
आपण जिल्हाध्यक्ष आहात.
नाही, आम्ही ज्या ज्या वेळी मिटिंग केल्या, आमच्या प्रत्येक महिन्याला मिटिंग होत असतात, ते कुठल्याही मिटिंगला आमच्या येत नाही, त्याच्यावरनं आम्ही त्याच्या बाबतीत काय सांगू शकतो.
नवी मुंबईकरांना तुमच्या मोर्चामध्ये सामील होण्यासाठी काय आव्हान?
नवी मुंबईच्या जनतेना एकच आवाहन करेन की आपण कुठल्या पक्षाचे, कुठल्या जाती धर्माचे न बघता आपला स्वतःचा घर वाचवायचा असेल, स्वतःचा जर रक्षण करायचं असेल तर कोणी मोर्चा काढला याच्यापेक्षा आपला स्वतःचा प्रश्न आपणच ताकद दिली तर सरकारतर्फे तो प्रश्न सुटेल.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.